मंडळी, न खाई भोगी तो सदा रोगी अशी म्हण प्रचलितच आहे, सगळ्यांना माहीत असेल. तर आज आपण पाहतोय भोगी स्पेशल मस्त अशी बाजरीची तीळ लावून केलेली भाकरी. तर सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर भोगीची भाजीसुद्धा मी तुमच्याशी ऑलरेडी शेअर केलेली आहे, जाऊन नक्की पहा किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, नक्की पहा. खूप सुंदर अशी भाजी मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर इथे ना बाजरीचं पीठ घेतलं मी चाळणीने चाळून आणि त्यामध्ये ना गरजेनुसार पाणी घालून ना पीठ मळून घ्यायचं आहे. मी इथे 2 ते 3 भाकरीचं पीठ एकदमच मळून घेते. तुम्ही पण असं करा, म्हणजे काय होतं, आपली जोपर्यंत तव्यातली भाकर भाजते ना तोपर्यंत आपली दुसरीसुद्धा थापून होते. आणि बाजरीचं पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं आणि पीठ ना चांगलं जेवढं तुम्ही जास्त मळाल ना तितकं छान तुमची भाकरी मस्त होते. काही काही जण कोमट पाण्यामध्ये सुद्धा मळतात, पण गावाकडे तर असं काही कोमट पाणी वगैरे केलं जात नाही, अगदी सिंपल थंड पाण्यामध्येच बनवली जाते. फक्त पीठ मळताना चांगलं मळायचं. हे पाहू शकता मी हाताने कशा पद्धतीने मळते. खूप असं मळून मळून घ्यायचं, मग भाकरी आपली खूप सुंदर होते आणि अशी बाजूने चिरा जात नाही, खूप छान अशी थापली जाते. तर मी शक्यतो एकाच हाताने थापते, दोन हाताने पण थापता येतं मला, पण एका हाताने थापते मी. तर इथे ना छान असं मळून घेतलं आणि असं बोटाने दाबून पाहायचं, असं मऊसूत झालं पाहिजे चांगलं. आणि उंडा करून घ्यायचा, हे पाहू शकता या पद्धतीने. तर असं चाडं करून घ्यायचं, चाडं बोलतं त्याला आमच्या इकडे, असं गोल गोल. आणि नंतर थोडंसं खाली पीठ घालायचं आणि नंतर थोडंसं उंड्यावरती सुद्धा खालच्या साईडने पीठ घालायचं आणि असं थापून घ्यायचं, साईडने असं हात लावून घ्यायचं, म्हणजे काय होतं गोल आकार येतो आणि चिरासुद्धा जात नाही. त्यामुळे तुम्हीसुद्धा हे ट्राय करा नक्की. असं जे नवशिके असतील त्यांनी, भरपूर जे नवशिके असतील त्यांना येत नसते भाकरी, तर या पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि पाहू शकता मी एका हाताने अगदी सहज थापते आणि अजिबात जास्त पिठाचा पहिल्यांदाच लावल्यानंतर अजिबात पिठाचा मी वापर केलेला नाही. थोडंसं चिकटायला लागलं की काय करायचं, थोडंसं हात पिठामध्ये बुडवायचं किंवा हाताला पीठ लावायचं आणि थापून घ्यायचं. अगदी पातळ अशी भाकरी इथे मी थापलेली आहे आणि अजिबातसुद्धा चीर गेलेली नाही, पाहू शकता तुम्ही. ह्याच्यावरती आता तीळ घालायचं आपल्याला आणि ते थोडंसं ना हाताने थापून घ्यायचं, म्हणजे काय होतं ते निघणार नाही. तर भोगीच्या भाजीला बाजरीची भाकरीच बनवली जाते, ज्वारीची भाकरीसुद्धा बनवतात, पण भोगीच्या भाजीबरोबर ही भाकरी खूप छान लागते. तर तवा तापलेला आहे, मी ऑलरेडी तापत ठेवला होता आणि हात लावून म्हणजे हात त्याच्यावरती तव्यावरती ठेवून पाहायचा, हात तवा तापलाय की नाही ते. भाकर टाकल्यानंतर गॅस फास्ट करायचा गॅस आणि पाणी लावायचं, म्हणजे पाणी लावापर्यंत ना थोडंसं मीडियम ठेवायचं आणि नंतर फास्ट करायचा, म्हणजे काय होतं छान अशी भाकरीचं वरचं पाणी आपलं व्यवस्थित सुकलं जातं. तर हे पाणी लावून घेतलं आपण व्यवस्थित. आता यावरती पुन्हा आपल्याला तीळ घालून घ्यायचं, खूप जास्त प्रमाणात पण नाही घालायचं, पण छान लागतात. आणि थोडंसं पाणी लावून पुन्हा ते असं पसरवून घ्यायचं. आणि आता भाकर उलटायची केव्हा, जेव्हा वरचं पाणी पूर्णपणे असं सुकल्यासारखं वाटतं ना आपल्याला, तेव्हा भाकरी उलटायची, म्हणजे वरची बाजू आपण खाली केली ना तेव्हा ती छान भाजली जाते.
खूप जास्त सुकून नाही द्यायचं, मग ते खालून असं चिरा चिरा पडतात भाकरीला. तर आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण भाजून घेऊयात आणि मस्त पाहू शकता तीळ किती छान दिसत आहेत बाजरीच्या भाकरीवरती. आता इथे ना खालच्या साईडने छान अशी भाकरी भाजलेली आहे. आता आपण ना तव्यावरच भाजणार आहोत आणि ही भाकरी जर तुम्ही चुलीवरती भाजली ना, हा काय मस्त पापुद्रा येतो आणि गॅसवरती सुद्धा येतो तव्यावरती भाजल्यावर. चांगली फुगू द्यायची, जास्त पातळ केली ना भाकरी फुगत नाही. आणि हे पाहू शकता मध्ये थोडंसं ना पातळ झाली माझ्याकडून मध्ये, म्हणून मध्ये जास्त फुगले नाही आहे. तर अशी दाबू दाबून ना इथे मी छान अशी बाजरीची भाकरी इथे भाजून घेतलेली आहे. आणि मस्त याच्याबरोबर ना मी भाजी केली, सिंपल भाजी केलेली आहे घेवड्याच्या शेंगाची. तर bhogichi bhaji मी तुमच्याशी ऑलरेडी शेअर केलेली आहे. तर इथे मी 2 भाकरी थापून घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला याच्याबरोबर पाहू शकता मी इथे काय केले, घेवड्याची भाजी एकदम सिंपल पद्धतीने केली. bhogichi bhaji मी तुमच्याशी शेअर केली कशा पद्धतीने बनवायची ती, आणि खूप छान लागते बाजरीची भाकरी. तर नक्की ट्राय करा आणि ही Recipe जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि लाईक करा आपल्या रेसिपीला, पुढे शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींशी आणि तुम्हीसुद्धा नक्की बनवून पहा. पुन्हा भेटूया असंच एका छान रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.